नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला स्ट्रॉबेरीपासून दोन रेसिपी दाखवणार आहे. अगदी ताज्या आणि फ्रेश अशा स्ट्रॉबेरी मला मिळाल्या होत्या आणि एवढ्या जास्त खाल्ल्या जात नव्हत्या, म्हणून म्हटलं काहीतरी वेगळं करूया. तर त्या कुठल्या रेसिपी आहे तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि एक कमेंट मात्र नक्की करा. चला तर आता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे एक किलो स्ट्रॉबेरी माझ्या मुलाच्या मित्राने मला आणून दिली होती. तो स्ट्रॉ महाबळेश्वरला गेला होता आणि त्यांनी स्वतःच्या हाताने तोडून ही स्ट्रॉबेरी आणलेली आहे. तर शेतातलीच स्ट्रॉबेरी डायरेक्ट आणलेली आहे, त्याच्यामुळे खूप गोड होती, अतिशय गोड होती. तर ती अशी नुसती खायलाही चांगली लागत होती, पण आता एवढी जास्त खाल्ल्या जाणार नाही म्हणून म्हटलं काहीतरी आपण साठवणीचं करून ठेवूया, वर्षभर टिकणारं. असं मी तुम्हाला आज एक सरबत करून दाखवणार आहे. तर बरेच लोक द्राक्षाचं सरबत बनवतात, त्याआधी मी पण बनवलेले आहेत भरपूर प्रकारचे द्रा सरबत वर्षभर टिकणारे. तर आज मी तुम्हाला स्ट्रॉबेरीचं सरबत आत्तापर्यंत कोणीही बनवले नसेल तर ते सरबत आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर स्ट्रॉबेरी सुरुवातीला आपल्याला याचे जे देठ आहे ना ते काढून घ्यायचे आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला ही स्ट्रॉबेरी टाकून घ्यायची आहे, कारण स्ट्रॉबेरीवर भरपूर सारे प्रमाणात फवारे मारलेले असतात तर आणि त्यावर कचरा माती भरपूर प्रमाणात असतं, म्हणून अशा आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे किडे मकोडे पण असतात, तर ते असं मिठाच्या पाण्यात जर टाकले ना तर ते मरून जातात आणि आपल्याला स्वच्छ अशी स्ट्रॉबेरी मिळते. हाताने थोडी चोळून चोळून आपल्याला ही धुवून घ्यायची आहे पहिल्या पाण्याने आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एका पाण्याने धुवून घ्यायची. अशी दोन पाण्याने ही स्ट्रॉबेरी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर पहिल्या पाण्याने आपली इथे धुवून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती घाण पाणी निघालेले आहे आणि त्यामध्ये थोडीशी माती पण त्यावर होती, ती पण खाली तळाला बसलेली आहे. आता ही टाकून देऊ आणि आता पुन्हा एकदा याच बाउलमध्ये पाणी टाकून आपल्याला पुन्हा एकदा धुवून घ्यायची आहे. तर आता बघा, ह्या पद्धतीने आपल्याला धुवून पुन्हा चाळणीत ही टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही स्ट्रॉबेरी धुवून घेतलेली आहे. तर अशी स्वच्छ धुवून घेतली ना तर तुमची जी रेसिपी बनवाल ती सुद्धा खराब होणार नाही. आता त्यानंतर आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तुम्ही आडवी तिडवी कशी कट करू शकता, पण कट का करायची, त्यामध्ये एखादी खराब असेल तर किंवा काही त्याच्यामध्ये किडा वगैरे असेल तर शक्यतो नसतोच, पण असला म्हणून कट करून घ्यायची अशा पद्धतीने आपल्याला. त्याच्या देठाचा जो कडक भाग भाग असतो तो सुद्धा काढून टाकायचा आहे आपल्याला. स्ट्रॉबेरी खूप गोड होती, मी करता करता दोन तीन खाल्ल्या तर मला खूपच आवडल्या. तर बघा, अशा प्रकारे त्यावरचा थोडासा खराब भाग होता तो सुद्धा काढून टाकलेला आहे. तर इथे मी आता एक किलो स्ट्रॉबेरीसाठी इथे मी दीड वाटी साखर हे घेणार आहे, म्हणजे जवळपास पाऊण किलो साखर घेतलेली आहे. तर ती ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला साखर पूर्ण स्ट्रॉबेरीला लावून आणि दोन ते तीन तास आपल्याला अशीच झाकून ठेवायची आहे.
तर आता ही आपण तीन तास झालेली आहे बघा. तीन तासानंतर साखळीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. साखर पूर्ण वितळली नाही, पण साखळीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. स्ट्रॉबेरीचा कलरसुद्धा त्यामध्ये चांगला उत-, उतरला आहे. आता हे सगळं आपल्याला एका कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ही प्रो-, पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला गॅसवर करायची आहे. आता बघा, इथे थोडीफार शिल्लक साखर आहे ना, ती आपण गरम करू तेव्हा पूर्ण वितळून जाईल. आता गॅस चालू करायचा आणि सुरुवातीला गॅस फास्ट करायचा. फास्ट गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. उकळी येईपर्यंत फास्ट ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे गॅस कमी करायचा आहे. तर आपल्याला सतत असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली लागणार नाही आणि साखर करपणार नाही. तर सुरुवातीलाच आपल्याला जास्त हलवायचं आहे, त्यानंतर जास्त हलवायची आपल्याला गरज पडत नाही. तर आता बघा, उकळी आलेली आहे पाकाला चांगली. आणि आता इथे गॅस आपल्याला इथे थोडा कमी करून घ्यायचा आहे, मीडियम गॅस करायचा. आणि त्यानंतर आपल्याला नऊ ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पण बघायचं चमच्याने असं स्मॅश करून स्ट्रॉबेरी शिजली आहे की नाही, चांगली मऊ करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कितपत शिजलेले आहे. आणि हाताला असा लावून बघायचं पाक चिकट झाला आहे की नाही. असा हाताला लावल्यानंतर कळालं पाहिजे की पाक चिकट झाला आहे. तर अशाच प्रमाणात आपल्याला हे मिश्रण हवं आहे. तर बघा, हाताला असा एक ता तार अशी तुटली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. आता हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा एखाद्या चाळणीने, कुठल्याही तुम्ही चाळणीने गाळून घेऊ शकता. आणि आता एका चमच्याने वगैरे असं स्मॅश करून करून आपल्याला पूर्ण त्यातला ज्यूस आहे ना तो काढून घ्यायचा आहे. आणि वरती जो आपल्याला हे वरचा मिश्र शिल्लक राहणार आहे ना, तर ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता, कारण त्यामध्ये सुद्धा खूप साखर आहे, प्र-, साखर आहे भरपूर प्रमाणात. साखर एवढ्यासाठीच आपण जास्त टाकली आहे की त्यामुळे आपल्याला पुढे काही आंबट पदार्थ टाकायचे आहे म्हणून साखर जास्त टाकलेली. हे टाकून न देता हे तुम्ही ब्रेडला मुलांना लावून देऊ शकता, चपातीला लावून देऊ शकता. पण हे मी तसं माझ्याकडे लहान मुलं नसल्यामुळे मी याची दुसरी रेसिपी तुम्हाला एक बनवून दाखवणार आहे. तर याच्या टू इन वन रेसिपी अशा कुठलंही आपलं त्यातलं वाया जात नाही. तर आता त्यासाठी आपल्याला काही लिंब लागणार आहे. तर पाच लिंब घेतलेले आहे आणि लिंब थोडेसे गरम पाण्यात टाकायचे, म्हणजे त्याचा ज्यूस जास्त पडतो आणि हाताने अशा आपल्याला फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे रस चांगला निघतो लिंबाचा. अशा प्रकारे आपल्याला लिंब कापून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला लिंबाच्या म साच्याने आपल्याला हे पिळून घ्यायचे आहे. म्हणजे त्यातल्या ज्या बिया आहे ना त्या त्या ज्यूसमध्ये जाणार नाही. जर हाताने पिळले तर बिया त्यामध्ये जातात, किंवा तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही हातानेही पिळू शकतात. तर अशा प्रकारे बघा, तर अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं लिंबाचा रस आपला निघालेला आहे. आणि हे लिंबाची साल फेकून न देता याची तुम्ही चटणी बनवू शकता, लोणचं बनवू शकता किंवा तुम्ही क्लीनर म्हणून पण बनवू शकता. तर याचे सर्व व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड झालेले आहे, तर ते जाऊन तुम्ही नक्की बघा.
तर म्हणजे तुमचं यातलं कुठलंही जे साहित्य आहे ना वापरलेलं ते कुठलंही तुमचं वाया जाणार नाही. तर आता बघा स्ट्रॉबेरीचा जो ज्यूस निघाला आहे ना त्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे, पण चाळणीने चहाच्या चाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे एक दोन ज्या बिया काही त्याच्या दशा गेल्या असतील ना तर त्या वरती राहतात. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला टाकल्यानंतर आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला काळं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे एक चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्ही वेलची पूडसुद्धा यामध्ये थोडीशी टाकू शकता आवडत असेल तर. तर अशा पद्धतीने तुम्हाला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठल्याही काचेच्या बरणीत तुम्ही हे भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. सहा ते सात महिने अजिबात तुमचं हे सरबत खराब होणार नाही. कधी पाहुणे आले तरी तुम्ही झटपट असं थोडंसं सरबत घेऊन तुम्ही हे सरबत बनवू शकता. तर इथे बघा माझ्याकडे अशा चायनीजच्या बॉटल भरपूर आहे, तर त्यामध्येच मी जेव्हा सरबत बनवते ना तर ते अशा पद्धतीने ठेवते. पण बॉटल एकदम कोरडी घ्यायची, अजिबात त्याला पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, नाहीतर थोडं जरी पाणी राहिलं ना तर सरबत खराब होऊ शकतं. तर आता एक बॉटल पूर्ण भरलेली आहे अर्धा लिटरची आणि एवढं शिल्लक राहिलेलं आहे. आता एवढं आपण हे पिण्यासाठी इथे वापरणार आहोत. तर आता याचंच तुम्हाला मी इथे सरबत कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर एक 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 चमचा आपण दोन्ही ग्लासांमध्ये टाकून घेणार आहोत. तर असं पिल्यानंतर कुणालाच वाटलं नाही की हे स्ट्रॉबेरीचं सरबत आहे. तर मी दोन तीन लोकांना प्यायला दिले, आले ते पाहुणे माझ्याकडे, तर त्यांना अजिबात समजलं नाही आणि कलरही अगदी ओरिजिनल आहे, कुठलाही फूड कलर यामध्ये वापरलेला नाही. तर आता त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून एक एक बर्फाचे क्यूब टाकले, अशा प्रकारे सरबत तयार झालेलं आहे. आता पुढची जी रेसिपी करायची आहे त्यासाठी आपल्याला थोडेसे काजू लागणार आहे आणि थोडीशी आपल्याला मिल्क पावडर लागणार आहे. अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे. हे मिक्सरला दळून घ्यायचं म्हणजे काजूला तेल सुटत नाही. आणि जो आपला गर राहिला होता ना वरती तो एका आता पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे आणि जी काजूची आणि मिल्क पावडरची पेस्ट केलेली आहे ना तर ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर याची आज मी तुम्हाला बर्फी करून दाखवणार आहे. तर ही बर्फीसुद्धा खूप युनिक लागते आणि खायलाही अतिशय सुंदर लागते. तर आता हे आपल्याला फास्ट गॅसवर आधी सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर क मीडियम गॅस करून आपल्याला हे चांगलं घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आणि आता थोडा थोडं मधून मधून थोडंसं तूप टाकायचं. तर एकूण मी तीन चमचे तूप टाकलेलं आहे, पण एकदम नाही टाकलेलं, थोडं थोडं करून तुपाचा वापर इथे मी केलेला आहे. आता पिठाचा गो चांगला गोळा हो व्हायला पाहिजे, तर इतपत आपलं पीठ कोरडं झालं पाहिजे, मिश्रण कोरडं झालं पाहिजे. तर सुरुवातीला एक चमचा, नंतर एक चमचा आणि नंतर एक, असे तीन चमचे मी तुपाचा वापर केलेला आहे. आणि थोडासा मी इथे फूड कलरसुद्धा वापरलेला आहे, कारण आता इथे आपल्याला बर्फी बनवायची आहे आणि त्यामध्ये आपण मिल्क पावडर आणि काजूसुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे स्ट्रॉबेरीचा कलर थोडा डाऊन झालेला आहे, म्हणून कलरसाठी मी इथे थोडासा फूड कलर टाकलेला आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. एक चमचाभर इथे मी मगजबिया टाकलेले आहे. आता बघा गोळा तयार व्हायला आलेला आहे, मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि त्याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
तर हे गरम असतानाच आपल्याला करून घ्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं नाही आपल्याला. तर रोल करताना माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी रोल बनवून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो काढून फ्रीजमध्ये ठेवला होता, म्हणजे एक दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवला घट्ट होईपर्यंत आणि त्यानंतर असे त्याचे काप करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे कापून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपली बर्फीसुद्धा इथे तयार झालेली आहे आणि ही करायला खूप सोपी आहे, वेळसुद्धा जात नाही आणि आपलं मटेरियलसुद्धा वाया जाणार नाही. अशा प्रकारे तुम्ही घरातही फ्रीजमध्ये ठेवून हे आठ ते पंधरा दिवस अजिबात खराब होत नाही. तर अशा प्र पद्धतीने ही झटपट माझ्याकडे दोन दिवसातच संपलेली आहे. तर अशा प्रकारे आपलं ज्यूस आणि सरबत आणि बर्फी तयार झालेली आहे. हे दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच या स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये हिवाळ्यामध्ये ह्या नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.